किती कामं मंजूर होती त्यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये ती भेटतील, त्याचा उल्लेख मला पुन्हा इथे घेऊ करून आपला वेळ घ्यायचा नाही. पण जेव्हा प्रशासकीय भवनाचं भूमिपूजन होतं, त्या एवढी मोठी प्रशासकीय भवनाची आपली अपेक्षा, आपण एवढे वर्ष मागणी केलेली इमारत जेव्हा पूर्णत्वास जाते, पूर्णत्वास जाण्याचं जेव्हा सुरुवात होते, ते भूमिपूजन आमदार स्वतःच्या हस्ते एकट्याच्या करून महाविकास आघाडीमधले त्यावेळच्या पालकमंत्री असतील, त्यावेळचे बांधकाम मंत्री असतील, त्यावेळचे उपमुख्यमंत्री असतील, त्यावेळचे त्या खात्याचे संबंधित राज्यमंत्री असतील, यांना कुणालाही न बोलवता जो प्रोटोकॉल असतो तो प्रोटोकॉल न मानता बेदरकारपणे त्यांनी स्वतःच्या हस्ते भूमिपूजन करण्याचं, धनुष्यबाण ही निशाणी लावून भूमिपूजन करण्याचं जेव्हा सकाळी सात वाजता पाहिलं तेव्हा मी कार्यकर्त्यांना फोन करून तातडीनं बोलवलं आणि त्या ठिकाणी जाऊन प्रतिकात्मक भूमिपूजन केलं. आणि त्यांच्या त्या कृतीचा जो शासकीय निधी होता, प्रशासकीय भवन ही साऱ्यांची असणार आहे, तिन्ही पक्षाच्या प्रमुखांना, नेत्यांना त्यांची पाठीमध्ये नावं असणं गरजेचं होतं. माजी आमदार म्हणून त्याच्यामध्ये नाव कधी असणार नाही एवढ्या जाणीवा मला निश्चितपणे आहे, पण मी विरोध केला. कोरोनाच्या काळामध्ये खोपोलीमध्ये आदितीताई तटकरे कार्यक्रमाला येणार होत्या, त्यावेळेस शिवसेनेचे नगरसेवक नगरसेविका त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना त्यांच्या श्रेष्ठींचे निरोप केले आणि त्या कार्यक्रमामधून ते निघून गेले. या साऱ्या काही गोष्टी घडत असताना आमदार कुठेतरी चुकीच्या पद्धतीने वागतायत, जो प्रोटोकॉल आहे, जो नियम आहे ते पाळत नाही, हे लक्षात आल्यानंतर त्याला प्रखरपणे विरोध करण्याचं काम आणि धाडस मी दाखवलं, ते बीडवरती दाखवलं. फक्त पत्रकार परिषद न घेता जे चुकीचं आहे ते त्या ठिकाणी जाऊन आपल्या माध्यमातून लोकांच्या समोर मांडण्याचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्यानंतर पुन्हा परिस्थिती बदलली.
सरकार पडलं, शिंदे साहेबांचं सरकार आलं. दरम्यानच्या काळामध्ये अजितदादांनी त्या सरकारमध्ये जाणं निश्चित केलं आणि त्यांनी त्यांच्या सहकार्यांनी पक्षामध्ये वेगळं हे करून सरकारमध्ये गेले. मी पवार साहेबांच्या पक्षामध्ये राहिलो, हे सारे सहकारी तिकडे गेले, तेही महायुतीमध्ये आले. पवार साहेबांच्या बरोबर राहून मला पक्षाचं काम चालवणं शक्य नव्हतं. त्याला काही कारण आहे. जिल्ह्यामध्ये पक्ष चालवण्याकरता जी काही आर्थिक स्थिती लागते ती माझ्यापाशी नव्हती. पंधरा तालुक्यामध्ये वेगळी कार्यालय उभारणं, त्या कार्यालयांचा खर्च करणं, येणाऱ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवणं, यामध्ये मला तटकरे साहेबांसारखी एक मोठी समूह शक्ती दिसत होती, ज्यांच्या सोबत अनेक वर्ष काम केलं, एक चांगलं एक वेगळं असं आमच्यामध्ये नातं होतं. त्या नात्याला मग कुठेतरी बाधा येऊ शकत होती. पवार साहेबांच्या पक्षामध्ये राहून अजितदादांवरती किंवा तटकरे साहेबांवरती जिल्ह्याचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून मला ते शक्य नव्हतं. ज्यांच्या बरोबर आपण अनेक वर्ष काम केलं त्यांच्या विरोधात आता आपलं काही पटत नाही म्हणून बोलावं आणि आपली काही आर्थिक स्थिती चांगली नाही, ते बलाढ्य आहे. त्यांच्याकडे फार मोठी शक्ती त्यावेळेसही होती आणि आजही आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात राजकारण करणं मला शक्य नव्हतं आणि म्हणून मी शांत राहण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेसही माझ्यासोबत काही कार्यकर्ते राहिले. अजित पवारांच्या पक्षामध्ये न गेलेले कार्यकर्ते यांना वेठीस धरलं जाऊ लागलं, त्यांच्यावरती दबाव येऊ लागला. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना तटकरे साहेबांचे फोन येऊ लागले. जे कधी कडेने गेले तेव्हा त्याला ओळखू शकत नव्हते, अशा कार्यकर्त्यांना तटकरे साहेबांनी फोन करणं म्हणजे एक मोठी गोष्ट असल्यानं अनेक जवळचे जीवाभावाचे कार्यकर्ते गेले गेले त्यांना माझ्या शुभेच्छा होत्या, राहिला त्यांच्याबरोबर माझ्या साऱ्या भावना त्यांच्यापाशी होत्या. शेवटी काय करायचं अशा प्रकारचा प्रश्न पडल्यानंतर मी भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा जो काही माझे मित्र धारक आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी प्रस्ताव ठेवला, त्याच्यावरती कार्यकर्त्यांच्या सहकार्याच्या बरोबर चर्चा केली आणि मग एक असा मार्ग निश्चित झाला की आता.